उमराणे येथे महाशिवरात्री यात्रा महोत्सव 2026ला भव्य सुरुवात. 5 दिवस धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी. श्री रामेश्वर महादेव मंदिर उमराणे येथे प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नगरीत यंदाचा महाशिवरात्री यात्रा महोत्सव 2026 शनिवार दिनांक 14 फेब्रुवारी ते बुधवार दिनांक 18 फेब्रुवारी दरम्यान अत्यंत उत्साहात साजरा होणार आहे. उमराणे तालुका देवळा येथे 5 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात धार्मिक, सांस्कृतिक आणि क्रीडा कार्यक्रमांची विविध रंगी मेजवानी भाविकांसाठी ठेवण्यात आली आहे. शनिवारी 14 फेब्रुवारी रोजी रात्री 8:30 वाजता ग्रामहितवादी संघटनेच्या वतीने कला व सांस्कृतिक गॅदरिंग कार्यक्रम होणार असून मध्यरात्री 12 वाजता महाशिवरात्रीनिमित्त भव्य महाअभिषेक पूजन संपन्न होईल. रविवार 15 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी 7:45 वाजता नित्य महाआरती, सकाळी 9 वाजता देवस्थापना, दुपारी 1 वाजता भव्य रथ महामिरवणूक काढण्यात येणार आहे. सायंकाळी 6 वाजता प्रबोधनकार व विनोदाचार्य हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचे जाहीर हरिकीर्तन होणार असून त्यानंतर भजन जागरणाचा कार्यक्रम रंगणार आहे. सोमवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता 12 गाड्या ओढण्याचा थरारक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. रात्री 8:30 वाजता वैभवशाली सत्यशोधक तमाशा मंडळ मनसम्राट अश्विनी शिवानी बोरगावकर यांचा बहुरंगी लोकनाट्य तमाशा सादर होईल. मंगळवारी 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता कुस्तीची भव्य दंगल होणार असून रात्री 8:30 वाजता लोकसंगीत, लोकनृत्य, लावणी, पोवाडा आणि मराठी जल्लोषाने भरलेला कॉमेडी भव्य ऑर्केस्ट्रा कार्यक्रम होईल. बुधवारी 8 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजता प्रसिद्ध शिवचित्रकार प्राध्यापक यशवंत गोसावी यांचे शिवचरित्रावर आधारित व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. या महोत्सवानिमित्त श्री रामेश्वर महादेव मंदिरासह श्री हनुमान मंदिर आणि श्री सप्तशृंगी देवी मंदिराच्या प्रस्तावित बांधकामासाठी सढळ हाताने देणगी देण्याचे आवाहन ग्रामस्थ व यात्रा कमिटी उमराणे यांच्या वतीने करण्यात आले आहे. महोत्सवाचे सर्व कार्यक्रम श्री रामेश्वर महादेव मंदिर परिसर व आठवडे बाजार उमराणे येथे होणार असून भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून यात्रा महोत्सव यशस्वी करावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे, उमराणे.
मित्र हो, नमस्कार. आपण पाहत आहात S9 TV news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. आज आपण आहोत उमराणे नगरीमध्ये. या ठिकाणी येण्याचं कारणही त्याच पद्धतीचं आहे. उमराणे गावाची शिवरात्री निमित्ताने या ठिकाणी मोठा यात्रा उत्सव या ठिकाणी होत असतो आणि आपण जर पाठीमागं दृश्य बघितलं तर या ठिकाणी खूप मोठं असं जे एक मोठी प्राचीन काळापासून एक आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते आणि आज या ठिकाणी जे जागृत देवस्थान आहे रामेश्वर महादेव, आज आपण जर याच्यामधून बघितलं तर पूर्णपणे हे मंदिर सजवण्यात आलेलं आहे. पूर्ण या ठिकाणी डेकोरेशन आपल्याला बघायला मिळत आहे आणि उद्यापासून काही कार्यक्रमांची या ठिकाणी रेलचेल आपल्याला बघायला मिळणार आहे. मग आता आपण जर बघितलं तर नक्की पूर्वतयारी काय आहे आणि पुढच्या कार्यक्रमाची नक्की पूर्वतयारी कशी आहे, आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी सविस्तर या विषयावर संवाद साधणार आहोत. मी तुमचं S9 news मध्ये स्वागत करतो. आज आपण जर बघितलं तर या ठिकाणी रामेश्वर मंदिरात आज आपण मंदिरात ठिकाणी उभे आहोत आणि पुढे जर बघायला गेलं तर येत्या उद्या परवापासून यात्रा उत्सवाला या ठिकाणी प्रारंभ होणार आहे. खरं तर एक प्राचीन मंदिर आहे आणि त्याची आख्यायिकाही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बोलली जाते. नक्की या मंदिराला प्राचीन काळापासून काय नक्की वरदान लाभलेलं आहे आणि गावाची यात्रेची पूर्वतयारी कशा पद्धतीने होणार आहे, कार्यक्रमांची मोठी रेलचेल या ठिकाणी बघायला मिळणार आहे, कार्यक्रमाची पूर्वतयारी कशी आहे, नक्की काय सांगा?
नमस्कार, मी संदीप देवरे, ग्रामस्थ उमराणा. प्रभू रामचंद्र जेव्हा पंचवटीत वनवासात चालले होते त्यावेळेस ते इथं मुक्कामी होते. त्याच्यामुळे साक्षात प्रभू रामचंद्राच्या हस्ते तयार झालेलं मंदिर आहे महादेवाचं. इथं सालाबादाप्रमाणे दरवर्षी महाशिवरात्राचा मोठा उत्सव असतो. लाखो संख्येने भाविक येत असतात. तर 14 तारखेला पूर्वसंध्येला ग्रामहितवादी युवक संघटनेमार्फत भगवान रिंगनाथ देवरे प्रेरित या संघटनेमार्फत सालाबादाप्रमाणे 26वं वर्ष त्यांचं गॅदरिंगचं, ती गॅदरिंग होते संध्याकाळी 9 ते 12 पर्यंत. 12 वाजेनंतर 12 गाड्यांचे भगत व गोपाळा यांचा अभिषेक होतो आणि अभिषेकला सुरुवात होते. सकाळी 7:45 वाजता महाआरती होते. 9 वाजता गावातील देवाची महादेवाची देवस्थापना होते. त्याच्यानंतर एक जागरण करून 1 वाजता रथ मिरवणूक निघते गावातून भजनी मंडळ घेऊन आणि ती सांगता सायंकाळी 5:30 वाजता इथे रामेश्वर मंदिराजवळ येते. त्याच्यानंतर सायंकाळी 6 वाजता हबप निवृत्तीनाथ महाराज इंदोरीकर यांचं जाहीर कीर्तन आहे ग्राउंडवर. ते कीर्तन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारी 12 गाड्यांचा उत्सव असतो. तो 12 गाड्यांचा उत्सव होईल. सायंकाळी संध्याकाळी ग्राउंडवरच तिथंच एक उत्कृष्ट बोरगावकर यांचा तमाशा होणार आहे सगळ्या करमणूकसाठी, सगळ्या भाविकांसाठी. तिसऱ्या दिवशी दुपारी कुस्तींची दंगल होईल गावात नदीकाठी परसूल नदीवर. आणि संध्याकाळी मुंबई येथील एक नामांकित ऑर्केस्ट्रा आहे सर्व सगळ्या ग्रामस्थांसाठी, सगळ्यांसाठी तो कार्यक्रम होईल. आणि चौथ्या दिवशी सायंकाळी 8 वाजता शिवचरित्र व्याख्यान प्राध्यापक यशवंत गोसावी सर यांचं शिवव्याख्यान होईल आणि अशा प्रकारे यात्रेचा सांगता होईल. आणि 19 तारखेला रीतिरिवाजाप्रमाणे शिवजयंती महोत्सव गावात साजरा होणार आहे सायंकाळी.
या ठिकाणी जर आपण बघितलं तर एक लोकमतचे पत्रकार भगवान देवरे या ठिकाणी उपस्थित आहेत. देवरे साहेब नमस्कार, S9 मध्ये मी तुमचंही स्वागत करतो.
नमस्कार. नमस्कार.
आज आपण जर बघितलं तर गेल्या अनेक वर्षापासून या उमराणे नगरीमध्ये जे रामेश्वर भगवंताचा जे यात्रा उत्सव सुरू आहे, प्राचीन काळापासून यात्रेला या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे आणि आज बघता बघता ती यात्रेचं जे मोठी मांदियाळी या उमराण्यामध्ये बघायला मिळते.
बरोबर. बरोबर.
अनेक ठिकाणाहून हजारो भाविक या ठिकाणी, जसं सर्वसाधारण जनता असेल किंवा राजकीय लोक असतील, या ठिकाणी येऊन रामेश्वराच्या चरणी नतमस्तक होत असतात.
बरोबर.
आणि खरं तर हे मंदिर जर म्हटलं तर हे भगवंत जागृत स्थान या ठिकाणी आहे आणि लोक मोठ्या नवसालाही या ठिकाणी नवस कबूल करत असतात. आणि आपण महाशिवरात्रीच्या दिवशी जर बघितलं तर या ठिकाणी अनेक नवस फेडतानाही आपण या ठिकाणी बघत असतो.
बरोबर.
नेमकी कशा पद्धतीने हे यात्रा उत्सवाचा प्रारंभ आहे आणि उद्या जर बघितलं तर ग्रामहितवादी संघटनेकडून म्हणजे गॅदरिंगचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे.
बरोबर.
अनेक चिमुकल्यांचा सहभागही त्याच्यामध्ये असणार आहे. काय नक्की एकूण सर्व सहभाग याच्यामध्ये बघता तुम्ही?
येथे जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेले आपले हे रामेश्वर मंदिर आहे. या मंदिराची आख्यायिका जर बघितली तर श्री प्रभू रामचंद्र वनवासात असताना हे इथं मुक्काम झाला होता कोरसुल नदी काठे. तर तिथं त्यांनी पूजा अर्चेसाठी एक शिवलिंग बनवलं होतं. तर ते शिवलिंग जातेवेळी ते विसर्जित करत होते. परंतु हे शिवलिंग आहे हे विसर्जित न करता ते मार्गस्थ झाले होते. त्या काळापासून तर आत्तापर्यंत ते शिवलिंग आहे त्या स्थितीत आहे. त्याच्यामुळे आम्हाला इथं जागृत देवस्थान म्हणून रामेश्वर एक ग्रामदैवत मिळाले आणि पुरातन काळापासून हा उत्सव यात्रेचा चालू आहे. तर मोठ्या भक्तिभावाने इथं लोक खूप मोठ्या उत्साहाने यात्रा साजरा करतात. आणि या यात्रेला पूर्वी तीनच दिवसाची यात्रा भरत होती, परंतु यात्रेचं स्वरूप बघता दिवसेंदिवस वाढत चालले आणि ती आज 4 ते 5 दिवसापर्यंत गेली. आणि आपण स्वर्गीय रंगनाथ देवरे प्रेरित ग्रामीण युवक संघटनेतर्फे पहिल्या दिवशी महाशिवरात्रीच्या पहिल्या दिवशी एक सांस्कृतिक कार्यक्रम करतो. गेल्या 26 वर्षापासून हा कार्यक्रम सुरू आहे. या कार्यक्रमाला सगळ्यांचं खूप मोठं योगदान लाभतं आणि छोटे छोटे बाल कलाकार वगैरे आपलं कलाविष्कार सादर करून हे करतात आणि त्याच्यामुळे ही यात्रेला खूप मोठ्या प्रमाणात स्वरूप निर्माण तयार झालेलं आहे. त्यामुळे आणि या यात्रेला आमच्याकडून सर्वांकडून शुभेच्छा.
बघितलं तर उद्यापासून मोठा यात्रा उत्सव या रामेश्वर नगरीमध्ये होणार आहे. आणि आपण जर बघितलं तर प्राचीन काळापासून मंदिराला एक मोठं वरदान या ठिकाणी लाभलेलं आहे. स्वतः प्रभू रामचंद्र या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि त्यांची काही आख्यायिका या मंदिराशी जोडली जाते आणि मोठा एक या ठिकाणी भक्तांची मांदियाळी या ठिकाणी बघायला मिळणार आहे. नक्की कशा पद्धतीने स्वरूप यात्रेचं पुढं कसं नियोजन आहे, काय नक्की सांगाल?
यात्रा उमराण्याची जी महाशिवरात्रीची यात्रा असते ती पारंपरिक फार जुनी परंपरा आहे आमच्याकडे आणि त्या परंपरेप्रमाणे यात्रा उत्सव हा होत असतो. पण अलीकडे ह्या 8-10 वर्षात अतिशय उत्साहाने आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने उमराण्याला आयोजित केले जातात. त्याच्यात महाशिवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून आदल्या दिवशी इथं स्वर्गीय रंगनाथ देवरे प्रेरणित संस्थेने अतिशय चांगल्या पद्धतीने लहान मुलांसाठी गॅदरिंगचा कार्यक्रम घेत असतात आणि अतिशय उत्साह निर्माण होतो आणि त्या दिवसापासून खरं यात्रेचं स्वरूप तयार येतं. दुसऱ्या दिवशी महाशिवरात्र असते. सकाळी आमचे भगवंताची इथं स्थापना होते. स्थापना झाल्यानंतर दिवसभर म्हणजे रात्री 12पासनं तर दुसऱ्या दिवशी 12पर्यंत 24 घंटे अभिषेक चालू असतात. त्याच्यानंतर दुपारी आमची रथमिरवणूक असते गावातून. अतिशय उत्साहात ती मिरवणूक झाल्यानंतर या ठिकाणी सायंकाळी हरिपाठ होतो. 6 वाजेला परत हरिकीर्तन जागराचा कार्यक्रम असतो की त्याच्यात इंदुरीकर महाराज यांचं मोठा भव्य कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. रात्रभर जागर असतो. दुसऱ्या दिवशी 12 गाडी ओढण्याचा कार्यक्रम असतो. त्यानंतर त्या दिवशी रात्री लोककला नाट्य असतं. तिसऱ्या दिवशी या ठिकाणी कुस्तींचा कार्यक्रम असतो, म्हणजे तो खरा चौथा दिवस. त्या दिवशी ऑर्केस्ट्राचं आयोजन केलेलं असतं. सायंकाळी 4 ते म्हणजे दुपारी 4 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत कुस्ती असतं. त्याच्यानंतर रात्री परत ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम असतो आणि चौथ्या दिवशी परत म्हणजे पाचवा कार्यक्रम असतो तो त्या दिवशी शिवचरित्रकार यशवंत गोसावी यांचं शाहीचरित्रावरती व्याख्यान आहे. अशा पद्धतीने 5 दिवस आता भरगच्च कार्यक्रम उमराण्यात आयोजित होत असतं. या गावातील सगळे मुली, मुलं, जावई, नातेवाईक सगळे परिवार महाशिवरात्रीनिमित्त इथं उमराण्यात येत असतात आणि अतिशय उत्साहात हा 5-6 दिवस कार्यक्रम चालू असतो.
आपण ते सुद्धा लाल दगडामध्ये मंदिर बनवत आहोत, कारण आपलं गाव तसं धार्मिक आहे आणि कॉन्क्रीटमध्ये बनवण्यापेक्षा आम्ही सगळ्यांनी सगळ्या गावाला विचारून आणि मंदिर आपण दगडामध्ये बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दगडामध्ये त्याचा सौदा दिलेला आहे. तर जास्तीत जास्त समाजाने ह्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने, कारण आपल्याला आमचा असा मानस आहे सगळ्यांचाच की येणारा सप्ताह जो आहे तोपर्यंत आपल्याला मंदिरे दोघं पूर्ण करून दोघं मंदिर आणि महादेवाचं मंदिर पूर्ण करून आपल्याला तो उत्सव डबल द्विगुणित करायचा आहे. आणि म्हणून समाजाला माझी एक आव्हान आहे आमच्या उमराणे ग्रामस्थांच्या वतीने व कमिटीच्या वतीने की येणारी महाशिवरात्र ही मंदिरासाठीच दान करावं की जेणेकरून तुमच्या पिढीत, आपल्या पिढीत मंदिरं पूर्ण होतील आणि या गावाला या मंदिरांची भर, या आपल्या गावाच्या वैभवात भर पडेल, अशी मी लोकांना विनंती करतो.
खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी जर बघितलं तर काही ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी होते आणि त्यांनी भाविकांनी या ठिकाणी येऊन यात्रा उत्सवाचा आनंद घ्यावा. अतिशय शांततेत ही यात्रा उत्सव कशा पद्धतीने साजरा केला जाईल याच्यावर आमची पूर्णपणे बारकाईने नजर असेल असेही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आणि पूर्ण येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना त्यांनी या ठिकाणी शुभेच्छाही दिल्या आहेत. खूप खूप धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.